परवाच्या दिवशी अशी न्यूज आली होती की अजिंक्य रहाणे आणि व्यंकटेश अय्यरला KKR release करणार आहे या मिनी ऑक्शनमध्ये. व्यंकटेश अय्यरचं समजू शकतो, कारण की त्याची प्राइस टॅग तेवीस करोड आणि पुढे काहीतरी आहे. व्यंकटेश अय्यरला सोडणं म्हणजे आपल्याकडे तेवीस करोडचा पर्स येणार आणि मला असं वाटतं या केसमध्ये ते रिटर्न व्यंकटेश अय्यरला घेतील, पण कमी प्राइसमध्ये, कारण की मिनी ऑक्शनमध्ये सर्व टीमींकडे एवढा बजेट नसतो की कुठल्या प्लेअरसाठी ते तेवीस करोड नाही तर वीस करोडच्या वरती जातील. एखादा प्लेअर असेल पण तो व्यंकटेश अय्यर नाही होणार असं मला वाटते. तर मला असं वाटतं की ते परत तो KKR मध्येच जाईल पण कमी प्राइसमध्ये. आता राहिली गोष्ट अजिंक्य रहाणेची, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तीन अशी कारणं की अजिंक्य रहाणेला KKRनी सोडलं नाही पाहिजे आणि ही तीन कारणं तुम्हालाही पटतील अशी माझी खात्री आहे. म्हणून व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करून जावा. ग्रोथ करायचं आहे लवकरात लवकर, तुमचा सपोर्ट पाहिजे, प्लीज करा. पहिला कारण आहे अजिंक्य रहाणेने बनवलेले रन्स. वन डाऊनला येऊन तीनशे नव्वद रन त्यांनी मारले पूर्ण I P एलच्या सीझनमध्ये आणि पूर्ण मिडल ऑर्डरमध्ये सर्वात जास्त रन बनवणारा KKRसाठी तोच प्लेअर होता. म्हणजे तो लोन वॉरियर होता मिडल ऑर्डरमध्ये KKRच्या. आणि ते तीनशे नव्वद का असेच नाही आले की भाई तो अँकर खेळत होता, स्लो खेळत होता, नाही, एकशे पन्नासच्या स्ट्राईक रेटनी तो खेळत होता, एकशे एकशे बावन्नच्या स्ट्राईक रेटनी, हा म्हणजे तेवढे. आता मी जेवढा क्रिकेट बघतो, एक कॅप्टन, एक वन डाऊनचा प्लेअर जो अँकर रोल खेळतो त्याच्यासाठी हा आकडा खूप चांगला आहे. आणि दुसरा कारण आहे फायनान्शियली. एक पॉईंट पाच करोडमध्ये अजिंक्य रहाणे आलेला आहे. खरं बघायला गेलं तर KKRला आपला काय त्याचं नाव श्रेयस अय्यरचा रिप्लेसमेंट परफेक्टली भेटला नाही मेगा ऑक्शनमध्ये, कारण की अजिंक्य रहाणे हा आपला जो अनसोल्ड केलेले प्लेअरची लिस्ट असते ना त्याच्यातून आलेला प्लेअर आहे. KKRच्या मॅनेजमेंटच्या डोक्यामध्ये जर अजिंक्य रहाणे आपला कॅप्टन होणार नेक्स्ट सीझनमध्ये असा प्लॅन असता तर त्याला आधीच विकत घेतला असतं. त्याला अनसोल्ड होऊन अनसोल्डवाली जेव्हा लिस्ट परत येते तेव्हा नसता घेतला. तर मला असं वाटतं अजिंक्य रहाणे हा त्यांचा प्लॅनमध्ये नव्हता, पण आला, पण आला तर आला एक पॉईंट पन्नास करोडमध्ये आला. आता एवढे चीप प्राईसमध्ये जर तुम्हाला तीनशे नव्वदचा कोण सीझन देत असेल ते पण एकशे बावन्नच्या स्ट्राईक रेटवर, तर मला वाटते ही ग्रेट डील आहे. पण आपण कसा निर्णय घेणार की म्हणजे मॅनेजमेंट कशी विश्वास ठेवणार की येणाऱ्या टायमाला पण हा असाच खेळणार, तर त्याला आपण बघायला लागेल की पूर्ण वर्षभर याचा गेम कसा चाललाय. अजिंक्य रहाणे इंटरनॅशनल क्रिकेट खेळत नाही, म्हणजे हाय तो इंटरनॅशनल रिटायर नाही झाला पण नाही खेळत, रेग्युलर रेग्युलर काय नाहीच खेळत, पण तो रणजी क्रिकेट डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चांगला परफॉर्म करत आहे. हे तुम्ही मुंबईचे जेव्हा आकडे बघाल तेव्हा समजणार की जेव्हा पण मुंबई खेळते, एम सी ए खेळते, अजिंक्य रहाणेचा एक खूप मोठा चंक म्हणजे त्याच्या विनिंग पार्टमध्ये त्याचा खूप मोठा हिस्सा असतो. म्हणजे त्या लेवलवर अजिंक्य रहाणे अजूनही खेळतो आणि थर्टी सेवन वयाचा असूनही एवढे चांगले आकडे प्रोड्यूस करतो. आता मला वाटतं अडतीसचा झाला असेल, पण हां थर्टी सेवन थर्टी एटमध्ये तो एवढा चांगला अजूनही खेळत आहे. आणि तिसरा कारण तो म्हणजे यार मिनी ऑक्शन आहे, रिप्लेसमेंट भेटणार नाही. मेगा ऑक्शनमध्ये आपल्याकडे खूप ऑप्शन असतात की एका टायमाला आपल्याकडे रिषभ पंत होता, श्रेयस अय्यर गेल्यानंतर आपल्याकडे के एल राहुल होता, खूप जण होती.
मिनी ऑप्शनमध्ये तो आपल्याला चान्स नाही. तर मिनी ऑप्शनमध्ये जर तुम्ही कॅप्टनला घालवता तर तुम्हाला समोरून तेवढाच बेटर प्लेअर भेटेल याची शक्यता खूप कमी आहे. तुम्ही जर ट्रेड करायला जाल तर ट्रेड पण मला होणं पॉसिबल नाही. का? कारण की तेच अजिंक्य रहाणेची एज थर्टी सेवन आहे. पण आता जर आपण बघायला गेलं तर के के आरच्या टीममध्ये अजिंक्य रहाणे डिसेंट करत आहे. मी येणार पण की चांगलं करत आहे, डिसेंट करत आहे. बस त्याच्या आजूबाजूला मला वाटतं त्या तेवीस करोडमध्ये जे <laughs> पाच करोड तर एक्स्ट्रा भेटतीलच, पण व्यंकटेश अय्यरच्या गेल्यानंतर ते तेवीस करोड जे उरतील ना आपल्याकडे, त्याच्यात त्यांना चांगली टीम बनवायची आहे. कारण की बघा, कॅप्टनचा खूप रोल असतो, मला मान्य आहे, पण एक पॉईंट पा पन्नास करोडमध्ये तुम्हाला तीनशे नव्वदचा सीझन देणार, म्हणजे त्या प्लेअरनी ॲज अ प्लेअर काम केलेलं आहे. कॅप्टन पण चांगलाच खेळला तो. पण आपण बघायला गेलं तर के के आरच्या अनसक्सेसफुल सीझनमध्ये हाच होता की इंडिव्हिज्युअल प्लेअर चालले नाही. अंगक्रिश रघुवंशीला सोडलं तर गुरबाज ओपनिंगमध्ये फेल झाला, सुनील नारायण फेल झाला, त्याच्यानंतर आपले रिंकू, आंद्रे रसल हे सर्व फेल झाले. तर हा इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्सवर आपण कॅप्टनशिपवर दोष देऊ शकत नाही. बघा, चंद्रकांत सर आहेत ना, चंद्रकांत पंडित सर, हे पण एक टायमाला एम सी एला सांभाळायचे, रणजी क्रिकेटचे मोस्ट सक्सेसफुल कोच आहेत ते. तर जेव्हा आपण त्यांच्याबद्दल बोलतो ना, तर ते पण तेवढं क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये ते पण तेवढाच मोठा इगो आहे जेवढा विराट कोहली आहे, रोहित शर्मा आहे. आपल्याला इथून बसून समजणार नाही, पण त्यांचा जो डिसिजन मेकिंग नाही तर त्यांचा बोलण्याचा जो इम्पॅक्ट आहे ना, तो तेवढाच असतो जेवढ्या मोठ्या मोठ्या प्लेअरचा असतो. ही गोष्ट आपल्याला समजून घ्यायला लागेल. तर श्रेयस अय्यर आणि चंद्रकांत पंडित सर यांच्यामध्ये जो तणाव झाला दोन हजार चोवीसच्या सीझनच्या नंतर, त्याच्यानंतर ही टीम एक रिबिल्डिंग फेजमध्ये गेली होती. आणि त्याच्यानंतर अजिंक्य रहाणेंनी जो येऊन जो काम केलेला आहे तो मला वाटतं ब्रिलियंट होता. जर अजिंक्य रहाणेला पहिलाच विकत घेतला असतं कॉन्फिडंट कॉन्फिडंट होऊन की यार तू आमचा कॅप्टन असेल, तर मला वाटतं त्याने अजून काही ना काही करून दाखवलं असतं. पण नाही, रिबिल्डिंग फेजमध्ये असंच होतं, तिथं आपल्याला इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स पण बघायचं असतं. तर गोष्ट तीच आहे. पण आपण कम्पेअर करायला गेलो की जे लोक नंबर वन डाऊन सेकंड डाऊनवर खेळायचे, ज्या पोझिशनवर अजिंक्य रहाणे आता खेळत होता मागच्या वर्षी, त्या पोझिशनवर बाकीच्या प्लेयरनी कसे रन बनवले, तर दोन उदाहरण देतो. नितीश कुमार रेड्डी के के आरसाठी खेळायचा, मला सीझन आठवत नाही, मी बघितलेला पण विसरलो, मी इथं कुठेतरी टाकून दे. त्यांनी तीनशे एकसष्ट रन मारली होती, अजिंक्य रहाणेंनी तीनशे नव्वद रन मारली. श्रेयस अय्यरनी एकदा चारशे एक चारशे दोन काहीतरी रन मारलेली दोन हजार बावीसच्या सीझनमध्ये. तर कम्पेअर करायला गेलो ना, अजिंक्य रहाणे यांच्यापासून लांब नाही, म्हणजे वन डाऊनच्या हिसाबावर ॲज अ प्लेअर तो चांगला खेळलेला आहे. कॅप्टनशिपवर तुम्ही दोष देऊ शकता, पण मला वाटतं हा कलेक्टिव्ह फेल्युअर होता जी के के आर बाहेर गेली या सीझनमध्ये. तर हे तीन कारणं होती जेणेकरून मला असं वाटतंय की अजिंक्य रहाणेला कंटिन्यू करायला पाहिजे. कारण की बघा, आपली म्हणजे के के आरची टीम रिबिल्डिंग फेजमध्ये आहे, तर हा रिबिल्डिंग फेजमध्ये असंच होतं. आता चला तीन वर्ष द्या, तीन वर्ष अजिंक्य रहाणेला द्या, आजूबाजूची टीम सुधरवा. येणाऱ्या मेगा ऑक्शनमध्ये तुम्हाला कुठला तरी तगडा कॅप्टन आलाच पाहिजे, हे प्लॅन करून जा, असा माझा ओपिनियन आहे. KKR अशी करेल मला माहिती नाही, शक्यताही कमी आहे, कारण की चला कारण ते एज फॅक्टर वगैरे खूप असे फॅक्टर्स असतात आणि कोच बघत असतात तिकडे राहून की कुठला प्लेअर कसा आहे, काय त्याची मेंटॅलिटी आहे, कसा तो हँडल करतोय वगैरे वगैरे. तर ही होती आजची व्हिडिओ. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत जर बघत आहात तर यार एक मित्र तुम्ही मित्र चर्चा करतोय की बघा मी आता ऑफिस वगैरेला जातो, येऊन इथं कंटेंट क्रिए क्रिएट करतो, मला तुमच्या ओपिनियनची गरज आहे. मी कुठल्या क्षेत्रामध्ये जास्त बेटर करू शकतो, मला काय इम्प्रूव्ह करायला पाहिजे याचे ओपिनियन द्या. एंडपर्यंत जास्त लोक बघत नाही, पण मला वाटतं जो कोणी पण बघत असेल प्लीज एवढी गोष्ट करा, तुमच्या दोन तीन मिनटं जातील, लाईक वगैरे करून जा, तुमच्या मित्रांना सांगा, मला सजेशन द्या, फीडबॅक द्या, म्हणजे तसा मी ग्रो करणार आणि मला लवकरात लवकर यूट्यूबवर काहीतरी करायचं आहे. तर हां.